गणेशोत्सवाचा सण ठाणे शहरामध्ये अतिशय उत्साहाने सुरू झाला आहे. अनेक ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव देखील साजरा होतो आहे. मात्र सा गणेशोत्सव साजरा होत असताना गौरीचं आगमन झाल्यानंतर गणेशोत्सवाच्या उत्सवामध्ये अधिकच भर पडली आहे. खारेगाव परिसरामध्ये श्री दशरथ पाटील यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेशोत्सव अतिशय धूमधडाक्यात सुरू आहे. या ठिकाणी गौरीचं आगमन झाल्यानंतर पाटील कुटुंबीय एकत्र आले आणि त्यांनी गौरी पूजन केलं.
आली गबर आली, सोन पावली आली. आली गबर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गबर आली, सोन पावली आली. आली गबर आली, सोन पावली आली.
गणेशोत्सवानिमित्त संपूर्ण पाटील कुटुंब एकत्र येतं. अनेक अनेक वर्षांची परंपरा या ठिकाणच्या गणेशोत्सवाला आहे. गणेशोत्सवानिमित्त संपूर्ण पाटील कुटुंब एकत्र येतं आणि हा गणेशोत्सव साजरा करतं, असं या निमित्ताने रचना राकेश पाटील आणि माजी नगरसेवक श्री उमेश पाटील यांनी सांगितलं. या वेळेस श्री दशरथ पाटील, जगदीश पाटील, सचिन पाटील हे देखील उपस्थित होते.
अनेक वर्ष परंपरा, मला वाटतं माझ्या आता शंभर वर्षापूर्वी जास्त असल्या गणपतीचा हा सण आहे. आनंद एकच असतो का गणपती प्रत्येक वर्ष सात पाठोपाठ असतो. मग माझ्या या भागात असताना माझ्या पुतणे असतील, माझे भाऊ असतील, माझ्या वहिनी असतील, माझे कुटुंब असतील. आज माझ्या कुटुंब आठवं कुटुंब आहे आणि हा वेगळा आनंद आम्ही एकत्र कुटुंब साजरा करत असतो. आणि आज गौरी गणपती असल्याने सगळे कुटुंब आपण पाहता, आपण एक पत्रकार आलेले आहेत. खरं महाराष्ट्राची परंपरा आहे, त्याप्रमाणे आमच्या गणपती सण आम्ही प्रत्येकजण साजरा करत असतो. जरी मनात जरी दोष असला तर कुटुंबाने एकत्र राहतो, तर सगळे विघ्न दूर झाले ही भावना आमच्या सर्वांची आहे. कारण आमचे आजोबा राघव पाटील आणि त्याचे माझे वडील काशीनाथ पाटील, माझी आई साहेबाई, त्याचे आमचे मोठे बंधू जयराम पाटील, दशरथराव आणि आमचे मोठे लक्ष्मण भाऊ यांनी जी परंपरा सुरू केली आहे ती परंपरा टिकवण्याचं काम आम्ही सर्वजण करतो. आणि आपण बघता संपूर्ण कुटुंब इथं आलेलं आहे. मग माझ्या आमच्या माझी नगर दर्शन आहे, आमची माझी पुतणी वैशाली रचना पाटील सगळे आहेत. एक आनंद आहे. मी गणरायाला एकच सांगेल, जे विघ्न जे आहे ते दूर कर आणि उद्या गौरी आणि गणपती उत्सव विसर्जन होत आहे त्या आनंदाने प्रत्येकाच्या घरी जावं हेच ईश्वर प्रार्थना करतो.
गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर आज ज्येष्ठा गौरीचं देखील आगमन झालं आहे. आपल्या येथे आपण म्हणतो की चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असणाऱ्या गणरायाच्या आगमनाबरोबर ही ज्येष्ठा गौरी म्हणजेच एक पार्वतीचं रूप आमच्या घरी आज आव्हान झालेलं आहे गौरीचं.
आणि याचबरोबर या प्रभागातील आपल्या सर्व महिला येथे वंशासाठी आलेल्या आहेत. यांचं एवढंच मागणं आहे की आपल्या सर्वांना सुखसमृद्धी आणि ऐश्वर संपन्न आयुष्य मिळू दे, आरोग्य मिळू दे आणि आम्ही देखील ईश्वरापुढे तीच प्रार्थना करतो. आपल्या या पाटील कुटुंबियांच्या वतीनं मी सर्वांना गणेशोत्सवाच्या देखील खूप खूप शुभेच्छा देते. त्याचबरोबर आता जे आपण नानांचं ऐकलं असेल, कृत्रिम तलाव किंवा या आम्ही ज्या वेळेला हे गणपतीचा जे काही कार्यक्रम घेतो त्यावेळी पर्यावरणपूरक गणेश उत्सव किंवा कोणतेही उत्सव हे पर्यावरणपूरक आणि आपलं पर्यावरणचं संवर्धन आणि जतन झालं पाहिजे हा आमचा उ- अ, त्या पाठचा उद्देश आहे. आणि आपल्या या कुटुंबियाच्या वतीनं पिढ्यानपिढ्या पिढीजात असलेली आज ही आपली गौराई आहे, ही आताच्या पावसाळ्यात येणाऱ्या झाड वनस्पती यांच्यापासून ही गौराई बनवलेली आहे. म्हणजे ही पारंपरिक पद्धतीने पिढ्यानपिढ्या जी चाललेली आहे पद्धत, त्यानुसारच आम्ही गौरीचं इथं आगमन करतो आणि नेहमी तिचं पूजा पठण सर्व होतं इथे.